खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. सर्वच प्रभागातून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी मतदारांच्या गाठीभेटी सुरू केल्या आहेत. मात्र प्रभाग क्रमांक 9मध्ये सर्वसाधारण महिला आरक्षण जाहीर झाल्यामुळे मातब्बर आजी माजी नगरसेवकांच्या दांड्या उडल्याने महिला उमेदवार कोण असणार असा संभ्रम असताना एक निर्भीड पत्रकार आणि सामाजिक कामात अहोरात्र मेहनत घेणाऱ्या संतोषी म्हात्रे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. पत्रकार संतोषी म्हात्रे यांचे नाव पुढे येताच सर्वसामान्य मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या प्रभागाची रचना मिळ ठाकूरवाडी, मिळगाव, पटेलनगर, शिळगाव, आदोशी आणि ताकईगाव असा डोंगर माथा आहे. तसेच पटेल नगर परिसरात मोठ्या प्रमाणात परप्रांतीयांची लोकवस्ती वाढत असल्याने अनेक समस्यांनी ग्रासलेला प्रभाग म्हणून हा ओळखला जातो. या प्रभागात नेहमीच अनुसूचित जमातीसाठी आरक्षण कायम असते. यंदा सर्वसाधारण महिला आरक्षण जाहीर झाल्यामुळे कोण उमेदवार असणार असा संभ्रम मतदारांमध्ये असतानाच पत्रकार संतोषी म्हात्रे यांचे नाव पुढे आल्याने मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. संतोषी म्हात्रे या पत्रकार असल्यामुळे त्यांना प्रामुख्याने सामाजिक समस्यांची जाण आहे. पटेल नगरमधील गरजू महिलांना रुग्णालयात घेऊन जाणे, वेळप्रसंगी अलिबाग शासकीय रुग्णालयात 2-2 दिवस राहून एक आधार देण्याचं काम त्या नेहमीच करतात. विद्यार्थ्यांना महाविद्यालयात प्रवेश घेण्यासाठी येणाऱ्या अडचणी त्या नेहमीच सोडवतात. पटेल नगरमधील रस्ते, गटार स्वच्छता आणि पाणी पुरवठा सुरळीतपणे चालू ठेवण्यासाठी कायम प्रयत्न करतात. पत्रकारिता करीत असताना आपल्या प्रभागाचा विकास करण्यासाठीचे ध्येय डोळ्यासमोर ठेवून काम करणाऱ्या संतोषी म्हात्रे यांच्या नावाच्या चर्चेने सर्वसामान्य मतदारांनी समाधान व्यक्त करत जोरदार स्वागत केले आहे. एकीकडे खोपोली नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 9ची रचना डोंगर माथ्यावरून आहे. हा प्रभाग नेहमीच अनेक विकास कामांपासून वंचित राहिलेला आहे. आता सर्वसाधारण महिला आरक्षण असल्याने आमच्या सहकारी पत्रकार संतोषी म्हात्रे यांचे नाव इच्छुक उमेदवार म्हणून चर्चेत आल्याने आमच्या ताकई गावातून त्यांना चांगला प्रतिसाद मिळेल असं मत सहकारी पत्रकार संदीप ओव्हाळ यांनी व्यक्त केले आहे. Bureau report, News 46, Raigad, Khopoli.